शिक्षणप्रेमी आमदाराच्या मतदारसंघातील एका जिल्हा परिषद शाळेची अवस्था इतकी बिकट झाली आहे की शिक्षकांसह विद्यार्थ्यांनाही जीव मुठीत धरून शिक्षण घ्यावं लागत आहे. ही घटना आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यातील बोडखा गावातील. सन 1952 मध्ये बांधलेली जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक शाळा बोडखा आज जीर्ण इमारतीमुळे धोकादायक अवस्थेत पोहोचली आहे. इयत्ता पहिली तर सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी 9 खोल्यांची इमारत आज धोक्याचा इशारा बनली आहे. 2022 सालीच PWDच्या उपअभियंत्यांनी इमारत पाडण्याचा अहवाल दिला होता. मात्र आज 2 वर्षानंतरही ना नवीन इमारत, ना दुरुस्ती, ना शिक्षक व विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित निवारा. पावसाळ्यात छत गळतं, वर्गांमध्ये विषारी साप शिरतात, तडे गेलेल्या भिंती दररोज कोसळतील की काय याची भीती शिक्षक व विद्यार्थ्यांमध्ये आहे. अनेक पालकांनी आपल्या मुलांचा इतरत्र प्रवेश घेतलाय. शाळा बंद होण्याच्या उंबरठ्यावर असताना शिक्षणप्रेमी आमदार प्रशांत बंब या विषयावर गप्प का आहे? पालक व ग्रामस्थांचा सवाल आहे. आमदार साहेब, विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ किती दिवस? शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, पालकमंत्री संजय शिरसाट, जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषद अधिकाऱ्यांना निवेदन देऊनही अजून कोणतीही कारवाई नाही. विद्यार्थ्यांचे भवितव्य असुरक्षित छताखाली घालवले जात असताना शासनाचे आणि लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष म्हणजे खरंच शिक्षणाचा मृत्यू म्हणावा लागेल.
माझे नाव सविता बाळू सोनवणे. मी शालेय समिती अध्यक्ष. आमच्या शाळेचे खूप हाल आहे इथं. समजा वारंवार आम्ही शालेय मंत्र्याकडे तक्रार करूनही दुर्लक्ष होत आहे, कोणी लक्ष देत नाही. म्हणून आम्ही असं विनंती करतो की आमच्या शाळेकडे लक्ष द्यावे आणि शाळेचे हाल पाहून काहीतरी पुढचं बघावे. शाळा गळते, मुलांना बसण्यासाठी जागा नाही, मुलांना अभ्यास.
नमस्कार, माझं नाव पटेल अक्रम अब्दुल्ला. मी बोडखा गावात रहिवासी असून 2022 मध्ये उपअभियंता कन्नड यांचा अहवालनुसार ही शाळे जीर्ण झाली असून ही शाळा पाडण्यात यावी असा अहवाल त्यांनी दिला होता. परंतु संबंधित प्रशासन याची कोणतीही दखल न घेतली असल्यामुळे आम्ही पालकमंत्री, त्याच्यानंतर दादाजी भुसे साहेब यांची भेट घेऊन त्यांना पण या बाबतीत निवेदन दिले. त्यांनी पण त्यांचं पत्र माननीय मुख्य कार्याधिकारी यांच्या नावावर काढले असून फक्त पत्रव्यवहार चालू असून पण त्याच्यावर ठोस अशी कारवाई कोणत्याही प्रकारची होत नाही. सध्याच्या परिस्थितीत इमारत ही धोकादायक असून ही इमारत कधी पण पडू शकते. याची जर काही उद्या भविष्यामध्ये याचे काहीतरी अनर्थ घडला, याचा जबाबदार हे प्रशासन राहील. याची पूर्ण गावकऱ्याकडून आम्ही असं आज तुमच्या माध्यमातून हे बोलत आहे.
नमस्कार, मी स्वप्नाली अतुल महाले, बोडखा या गावात राहते. माझे 3 मुलं आहेत आणि या जिल्हा परिषद शाळेत ते शिकत आहेत. तर आम्हाला 2-3 वर्षापासून इथं म्हणजे मुलांची पण कंप्लेंट येते घरी की आमच्या शाळेत साप निघाले, असं झालं तसं झालं. आणि 2 ते 3 वर्षापासून या शाळेला भिंतीला इतके मोठे मोठे तडे गेलेले आहेत की हे भिंतीचे तडे कधी म्हणजे ही भिंत पडल, कधी ही शाळा पडल त्याचं सांगता येत नाही, जीवितहानी पण होऊ शकते.
आणि त्या तळांमधून बाजूला एक तळं आहे ना, त्यामुळे त्या तळ्यामधून साप हे खूप 4-5 वेळेस निघालेले आहेत आणि त्यामुळे ते मुलांना खूप भीतीदायक आहे. त्यामुळे मुलं पण शाळेत जाण्यासाठी नकार देत आहेत. त्याच्यामुळे ही शाळा बांधण्यात यावी अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो.
INDIA NEWS TV 24 करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.